जय भीम, नमो बुद्धाय. मी आहे कसा, दिसतो कसा हे महत्त्वाचं नसून मी काय सांगतो याकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे मित्र हो. यूट्यूबवर अनेक आपण पाहतो की मेकअपचे चेहरे असतात, अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे हावभाव असतात, ते आपल्याला नाही जमत, परंतु नक्की एवढं जमतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य, त्यांची मेणबत्ती सतत तेवत राहिली पाहिजे, त्यांचा प्रकाश आपल्यापर्यंत सतत पोहोचला पाहिजे, यासाठी मी कार्य करत असतो. मित्र हो, मी महाडला गेलो होतो आणि महाडमध्ये चवदार तळ्याच्या पाण्याला स्पर्श केलेले माझ्या बाबासाहेबांचं हे पाणी मी मी घरी घेऊन आलो आणि अठ्ठ्याण्णव वर्षापूर्वीचं हे पाणी स्पर्शलेले बाबासाहेबांनी मी माझ्या विहिरीमध्ये विलीन केलं. हा एक मला अभिमानास्पद ही बाब सांगावीशी वाटते. बाबा बाबा अठ्ठ्याण्णव वर्षापूर्वीचा हा संघर्ष केवळ आमच्यासाठीच ना? तुमचा स्पर्श झालेलं पाणी माझ्या विहिरीत मिसळावं, पिढ्यानपिढ्या ते माणसाने पियावं. तुमच्या स्पर्शाने झालेले पाणी माझ्या विहिरीत मिसळावं, पिढ्यानपिढ्या ते माणसाने पियावं. याच पाण्याने फुलावा माझा मळा, त्यातूनच मिळेल हा घास सुखाचा मला. मिसळले हे पाणी माझ्या कुटुंबाच्या रक्तात, मिसळेल हे पाणी माझ्या कुटुंबाच्या रक्तात, तरीही पिढ्यानपिढ्या तुमचे फिटणार नाहीत उपकार, तुमचे फिटणार नाहीत उपकार. जय भीम, नमो बुद्धाय. मित्र हो, माझी संकल्पना, माझं मन, माझं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असल्यामुळे मी माझ्या मनाला वाटेल ते करतो. भले तुम्ही मला भीम वेडा किंवा भीम प्रेमी म्हणा, पण माझं कार्य सतत आपल्याला प्रेरित करत राहील एवढेच म्हणतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.